मित्रांनो नमस्कार. बनवडी तालुका कराड यांचं 1 मेला महाराष्ट्र दिन दिवशी भव्य दिव्य असं मैदान आहे. तर या मैदानाची रूपरेषा कशी आहे ती जाणून घ्या. नमस्कार.
नमस्ते. मी विकास तानाजीराव करांडे, मुक्काम पोस्ट बनवडी, ग्रामपंचायत बनवडी, माजी उपसरपंच. आम्ही पारंपरिक पद्धतीनं गावचं मैदान म्हणून या 1 तारखेला, 1 तारीख गुरुवारी 1 तारखेला बैलगाडी शर्यतीचं दुसा बैल ही शर्यत आम्ही आयोजित केलेली आहे. आमची यात्रेनिमित्त आम्ही घेतलेलं आहे खरं, पण आम्हाला असं मैदानाचं तुटवडाच असल्यामुळं आम्हाला दरवर्षी म्हणजे कसं मैदान गावाला भेटत नाही, त्यामुळं आम्ही हे मैदान आता आम्हाला जागा अवेलेबल झाल्यामुळं आम्ही हे मैदान घेतलेलं आहे. तरी सर्व बैलगाडी क्षेत्रातील जे काय बैलगाडी चालक मालक जे असतील ह्यांना आमचं आव्हान आहे की तुम्ही आमच्या मैदानाला भरभरून प्रतिसाद द्यावा आणि आमचं मैदान हे कमिटीच्या नियमानुसार जे काय कमिटीचे नियम असतील त्या पद्धतीनेच आमचं मैदान होणार. ह्याच्यात कुठलाही आम्ही दगाफटका करणार नाही. आणि बक्षीस स्वरूप जे असेल ते प्रत्येकाला जे जे बक्षीस आहे ते प्रत्येक मालकाला हे मिळणारच. आणि जे काही बैलगाडी चालक मालक जे येतील यांच्यासाठी आम्ही दालच्या पुलाव हे आम्ही फ्रीमध्ये देणार आहे. एवढंच आम्ही बक्षीस हे आपण जे काय बक्षीस आपण जाहीर केले हे बक्षीस प्रत्येकाला योग्य रीतीनेच मिळणार आहे. बाकी काय आम्हाला जास्त काय आणि जे काही नियम असेल त्या नियमानं चालणार, जास्त काय बोलत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.
नमस्ते. बनवडी गावचं हे 1 मे महाराष्ट्र दिना दिवशीचं बनवडी केसरी मैदान, पारंपरिक मैदान 21वं वर्ष आहे. यावर्षी जागा उपलब्ध झाल्यामुळं आमचे मित्र शरद जाधव, मानसिंग जाधव, अजिंक्य जाधव, दिलीप जाधव, त्याचबरोबर अधिकराव पार्लेकर, विजय जाधव यांच्या क्षेत्रात त्यांनी परवानगी दिल्यामुळे हे मैदान संपन्न होत आहे. एकूण दक्षिण उत्तर असं हे क्षेत्र आहे. एकूण 1500 फुटाचं हे रान आहे. त्यामध्ये 750 फुटाचा पल्ला ठेवलेला आहे. थोडीशी उराटी आहे हलकीशी आणि पूर्ण मवाटीचं रान आहे. बैल अगदी हुरपीनं पळतील असं हे रान आहे. त्याचबरोबर पुढं जवळजवळ 800 फूट जागा थांबण्यासाठी आहे, कुठलीही अडचण नाही. त्याचबरोबर पाण्याची व्यवस्था आणि आमचे मित्र माजी उपसरपंच बनवडी तर त्याचबरोबर सध्याचे विद्यमान सदस्य ग्रामपंचायत बनवडी यांच्या सौजन्याने 12 ते 3 या वेळेत दालचा पुलाव सर्वांना मोफत अगदी मिळणार आहे. त्याचबरोबर बैलगाडी क्षेत्रातले जे नियम आहेत आता संघटनेचे, त्या संघटनेच्या सर्व नियमांना अधीन राहून हे मैदान पूर्ण होईल. त्याचबरोबर रितसर प्रांतांची परवानगी या मैदानाला मिळालेली आहे. त्याचबरोबर 750 फुटाचा पल्ला आहे. पूर्ण मवाटीचं रान नांगरटीचं पाटा मारून तयार केलेलं तुम्ही पाहतच आहात. असं हे क्षेत्र आणि या क्षेत्रात अगदी चांगल्या रीतीने हे मैदान संपन्न होईल. त्यासाठी आमचे सर्व मित्र, बनवडी ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, त्याचबरोबर सर्व ग्रामस्थ यांचं सहकार्य या मैदानाला लाभलेलं आहे. आणि बक्षिसाची रक्कम ही रोख, अगदी 1 रुपया हे सुद्धा कोणाला कमी मिळणार नाही. मैदान संपन्न झाल्या झाल्या बक्षीस वितरण कार्यक्रम उत्कृष्टरित्या इथं संपन्न होणार आहे. त्याचबरोबर चिठ्ठ्या सुद्धा काढण्याचा आमचा मानस आहे. अंध व्यक्तीच्या द्वारे ह्या चिठ्ठ्या काढण्याचा आमचा मानस आहे. बघूया, तशी जर व्यक्ती उपलब्ध झाली तर कुणाच्याही मनात शंका येणार नाही, अशा चिठ्ठ्या सुद्धा काढल्या जातील. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
मी कृष्णत करांडे, मी बनवडी गावचा एक नागरिक आहे. या मैदानासाठी बरेचसे प्रयत्न करून प्रयत्नांती हे मैदान फार सुंदररित्या मैदान तयार झालेलं आहे. साधारणतः आत्ता सांगितले पण 17 ते 18 एकराचा तळ या मैदानासाठी वापरण्यात आलेला आहे. आणि या मैदानाला येण्यासाठी तिन्ही बाजूने रस्ता आहे. अगदी उत्तरेकडून आहे, पश्चिमेकडून आहे आणि पूर्वेकडून, असे तीन प्रकार रस्ते आहेत. आणि डांबरीपासून साधारणतः 300 फुटावर, डांबर रोड सोडला तर 300 फुटावर आपलं हे मैदान आहे. आणि पार्किंगसाठी खास व्यवस्था केलेली आहे, भरपूर क्षेत्र मोकळं आहे आणि पाण्याची पण सोय केलेली आहे, टँकर आहेत. आणि त्यानंतर आपण येणारा bailgada शौकीन असो किंवा bailgada मालक असो, सर्वांसाठी दालचा पुलाव 12 ते 3 या वेळेमध्ये फ्रीमध्ये देणार आहोत. असा हा आगळा वेगळा आपण उपक्रम केलेला आहे. बऱ्याच वर्षानंतर आम्हाला मैदान मिळाल्यामुळे हे असं भव्य दिव्य नियोजन मान्य श्री विकास अण्णा करांडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे उभं केलेलं आहे. आपण सर्वांनी भरभरून प्रतिसाद द्यावा व याचा लाभ घ्यावा एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.